नमस्कार, Pradeep Talekar and family या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी तुम्हाला आज ना पापड्या दाखवणार आहे तांदळाच्या. त्याच्यासाठी हे बघा, हे मी रात्रभर भिजवून ठेवलेले तांदूळ आहेत एक वाटी, आणि सफेद तीळ घेतलेले आहेत आणि मीठ घेतलेले आहे. तुम्हाला जर खसखस घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता, पण मी सफेद तीळ घालणार आहे. आता हे मी तांदूळ ना मिक्सरला वाटून घेते. हे बघा, हे तांदूळ ना मी मिक्सरमध्ये असे बारीक करून घेतलेले आहे. आणि हे बघा, एवढंच पातळ ठेवायचं, कारण आपल्याला पापड्या बनवायच्या आहेत ना म्हणून. आता याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकते आणि हे चांगलं आहे तुम्हाला करण्यासाठी. आणि हे बघा, हे मीठ ना गुलाबी आहे म्हणून ते तुम्हाला असं कलर दिसेल. हे बघा, चवीनुसार मी मीठ टाकलेलं आहे आणि याच्यामध्ये तीळ टाकते. हे बघा, तुम्ही जिरंसुद्धा टाकू शकता, पण मी तीळ टाकले, खसखस टाकू शकता. हे बघा, आता हे एक जीव करून घेते आणि छान होतात पापड्या. बघा तुम्ही, तांदूळ जेवढे भिजवाल ना तेवढे पापड्या चांगल्या होतात. हे बघा, आता हे झालेले आहे. हे बघा, पाणी असं ना उकळून घ्यायचं, उकळायला असं पाणी उकळायला पाहिजे पापड्यांना, मग पापड्या चांगल्या निघतात आणि चांगल्या त्या शिजतात पण चांगल्या अशा वाफेवर. हे बघा, असं मी पाणी ठेवलेलं एक तांब्या भरून. आता मी तुम्हाला दाखवते कशा करायच्या. हे बघा, हे मी ताट घेतलेलं आहे. बघा, हे ताट घेतलेलं आहे आणि हे स्वच्छ पुसून घ्यायचं ताट, ओलं अजिबात ठेवायचं नाही. आणि याच्यावर ना मी आता हे पापड्या घालणार आहे. थोडंसंच टाकायचे, आपले जेवढे आकाराचे पाहिजे ना तसे टाकायचे, पण मी छोटे छोटेच करणार आहे. हे बघा, हे बघा, हे घेतलेले आहेत मी एवढं. आणि हे बघा, असं गोल गोल फिरवायचं, मग तेवढी ती गोल होईत जाणार. आणि जर तुमचं ताट ओलं असेल ना तर पापडी गोल होणार नाही, म्हणून ताट ओलं करायचं नाही, सुकूनच घ्यायचं ताट. चांगल्या कपड्या पुसू चांगल्या कपड्यांनी पुसून घ्यायचं ताट. हे बघा, अशी जेवढी पातळ पाहिजे ना तुम्हाला तशी करून घ्यायची. हे बघा कसं बघा गोल गोल होते, अशी पातळ करून घ्यायची, पातळ करायची पापडी जरा. हे बघा, एवढी बघा गोल झालेली आहे आणि केवढी मोठी पापडी झालेली आहे बघा. आता मी ही पापडी हे बघा, हे पातेलं आहे ना, या पातेल्यावर अशी ठेवून द्यायची आणि पाच मिनिटानंतर ती काढायची, कारण ती वाफेवर होते. हे बघा, बघूया आता आपली पापडी झाली आहे का तयार. हे बघा, किती मस्त झालेली आहे पापडी. आणि हे बघा, मी हे परातीमध्ये ना पाणी घेतलेलं आहे, तर आता आपण हे ताट ना पाण्यात ठेवायचं. दुसरी पापडी पण मी ताटात घातलेली आहे, ती ठेवून द्यायची याच्यात. म्हणजे पटापट हे ताट काढायचं, दुसरं ताट ठेवायचं, अशा पापड्या करायच्या तयार. आणि हे बघा, थंड पाण्यात ठेवायचं हा का, गरम पाण्यामध्ये नाही ठेवायचं. आणि गरम जर हा पाणी ना गरम झाला ना तर टाकून द्यायचं आणि पुन्हा थंड पाणी घ्यायचं, कारण आपली पापडी आहे ना ही गार व्हायला पाहिजे. हे बघा कशी झालेली आहे. आता हे उलटं घालायचं आणि याच्यावर पाणी टाकायचं भरपूर.
तुम्हाला दाखवते मी कशाने काढायची ती. हे बघा, ही सुई आहे, ही सुईने काढायची पापडी. थोडी थोडी अशी कडेनी ना असं पाणी टाकायचं आणि बघा अशी थोडी थोडी कडेने अशी अशी काढून घ्यायची. हे बघा, हे सुईने अशी काढायची. आपण हे पाणी टाकायचं असं आणि काढून घ्यायची, मग ती बरोबर निघणार. पण सुईनेच काढायची, खाली सुई करून काढायची, वरती काढली ना तर पापडी फाटून येईल. आणि बघा, मग याच्यात पाणी टाकायचं आपण, असं पाणी टाकायचं कडेकडेने, मग ती बरोबर निघणार. आता हे बघा मी काढलेली आहे आणि हे बघा, हे बघा निघली कशी छान निघलेली आहे. आता मी हे बघा ह्या टोपल्यावर ठेवलेली आहे. आणि जर तुमच्याकडे भाकरीचा टोपला असतो ना त्याच्यावर ठेवा, कारण माझ्याकडे नाही आहे म्हणून मी ह्याच्यावर ठेवलेले आहे. आणि अशा पद्धतीने मी सगळे आता करून घेते, तुम्हाला दाखवते. हे बघा एवढ्या या पापड्या झालेल्या आहेत बघा. एक वाटी मी छोटी वाटी मी घेतलेली आहे ना पीठ, त्याच्या एवढं बघा एवढ्या पापड्या झाल्या. अजून सुकल्या नाही चांगल्या, कारण मी ना हे या गोणीवरच घातले होते ना. आता उद्या ना मी हे उन्हात सुकशी घालेन. बघा किती छान झाले आणि छोटे छोटे आहेत नाही, उद्या ना आपण तळूया, मग तळल्यानंतर केवढी मोठी पापडी होईल बघा. आणि हे ना मी नैवेद्यासाठी केलेले आहेत, मी थोडेसे केलेले आहेत होळीसाठी. होळीला आपण नैवेद्य देतो ना तेव्हा ही पापडी नेली जाते बघा. हे छोटे छोटे असे बनवलेत बघा, किती छान आहेत आणि पातळ आहेत बघा किती. अशा तुम्ही बनवा, मस्त होतात, एक नंबर होतात. आणि फॅन खाली ते सुकतात, एकदा पाणी निघलं ना का ते फॅन खाली सुकतात. हे फॅन खाली सुकलेले आहेत या. हे बघा, आता हे मी उद्या उन्हात टाकेन आणि तुम्हाला तळून पण दाखवेन मी कसे आहेत त्या, कारण ही तळले ना त्याची साईज ना मोठी होते, म्हणून ना करताना छोट्या करायच्या, म्हणजे एवढ्या मोठ्या नाही होणार मग. हे बघा एवढ्या अशा करायच्या, मग लय मोठ्या होतात पण त्या. चला मग हे सुकल्यावर तुम्हाला मी तळून दाखवते. हे बघा पापड्या सुकलेल्या आहेत आणि हे बघा किती छान पापड्या आहेत. आता मी हे तळून घेणार आहे. याच्यातले थोडे मी ठेवलेले आहेत होळीसाठी आणि हे आता मी तळणार आहे. बघा किती छान आहेत आणि हे एवढे छोट्या दिसतात ना, हे आपण तळले ना की भरपूर मोठे होतात मग. चला मग आता आपण तळून घेऊया. हे बघा हे आता मी तळून घेते. हे बघा ही पापडी आहे ना, आता ही टाकते मी. बघा केवढी मोठी फुलते बघा पापडी. तुम्ही छोट्या आकारात बनवलात ना तरी पण चालेल, कारण ते फुलतात ना. हे बघा किती केवढी मोठी झाली बघा. आता अशा पद्धतीने मी सगळं तळून घेते आणि तुम्हाला दाखवते. हे बघा तांदळाच्या पापड्या किती छान झालेल्या आहेत आणि तुम्हाला दाखवते एक तोडून मी. हे बघा किती मस्त झाले आहेत बघा, आणि तोंडात घातल्यावर ना विरघळतात, अशा मस्त पापड्या झालेल्या आहेत. आणि अशा पापड्या तुम्ही घरी बनवा. या पापड्या जर तुम्हाला आवडल्या तर जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि अशा पद्धतीत तुम्ही घरी बनवा होळीसाठी स्पेशल.
आणि सबस्क्राईब करा.
चला मग बाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.